City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात आज प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडले. मात्र या सोहळ्याला जिल्ह्यातील एकही मंत्री उपस्थित न राहिल्याने आता जिल्ह्याभरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला तब्बल 4 मंत्री लाभलेले असताना एकही मंत्री ध्वजारोहणासाठी हजर न राहिल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद जाधव तसेच सहपालकमंत्री संजय सावकारे हे दोघेही या शासकीय कार्यक्रमाला अनुपस्थित होते. तसेच राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे दोघे जिल्ह्यात उपस्थित असतानाही बुलढाण्यातील मुख्य ध्वजारोहण समारंभाला गैरहजर राहिले. जिल्ह्याचा सर्वात महत्त्वाचा राष्ट्रीय सोहळा असताना लोकप्रतिनिधींची ही अनुपस्थिती अनेक प्रश्न उपस्थित करत आहे. मंत्री जिल्ह्यात असताना ध्वजारोहणाला का आले नाहीत, असा सवाल आता सामान्य नागरिकांकडून केला जात आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले असून आगामी काळात यावर संबंधित मंत्र्यांकडून स्पष्टीकरण दिले जाते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.